शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुका आणि त्यातील आमचे गाव पांढरेवाडी या ठिकाणी कृष्णा खोरेमध्ये निम्न खैरी प्रकल्प हा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातल्यामुळं, पावसाची तुफान सुरुवात असल्यामुळं या ठिकाणी या धरणाचे पाणी, निम्न खैरी प्रकल्पाचे पाणी पाणी तर आज सर्वांच्या घरांमध्ये गेलेलं आहे. खूप मोठं नुकसान या ठिकाणी सर्वांचं झालेलं आहे. आपल्या समोर जो दिसतो तो हा सगळा जलाशय आहे निम्न खैरी प्रकल्पाचा. पावसाने आज खूप रुद्ररूप धारण केल्यामुळं हे पाणी बऱ्याच घरांमध्ये घुसलेलं आहे. आज अगदी आमच्या घरामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. समोरची घरं सुद्धा इकडं तुम्हाला पाण्याखाली दिसतील. भरपूर नुकसान या लोकांचं झालेलं आहे. तर पाहूया आपण हा जलाशय यांनी किती क्षेत्र व्यापलेलं आहे. पावसामुळे पिकांचं तर खूप मोठं नुकसान झालंच, पण त्याचबरोबर हे घरातलं सुद्धा धनधान्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. हे शासनाच्या दरबारी पोहोचून शेतकऱ्यांना जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल अशी एक अपेक्षा आहे.
पावसाने तुफान बॅटिंग केल्यामुळे हे सर्व परिसर जलमय झालेला आहे. सगळीकडे पाणी आणि पाणीच आपल्याला पाहायला मिळते. सर्व या पावसाने होतं नव्हतं तेवढं सर्व उद्ध्वस्त केलेलं आहे. सगळ्या घरांमध्ये पाणी शिरलेले आहे, शेतामध्ये पाणी आहे. आता या घरामध्ये शिरल्यानंतर तर आपण पाहू शकता इथं या किचनमध्ये पूर्ण पाणी भरलेले आहे. सर्व संसार उद्ध्वस्त केलेला आहे. घरामध्ये जवळजवळ गुडघाभर पाणी साचलेले आहे. आपण पाहू शकता इथं घरातील सर्व साहित्य पाण्याखाली आहे. दिवाण पाण्याखाली आहे, शोकेस पाण्याखाली आहे.
घरातील सर्व धनधान्य या ठिकाणी पाण्याने भिजवून टाकलेलं आहे. सर्व संसार उघड्यावर पडलेला आहे. या पावसाने सर्वांचे स्वप्न उद्ध्वस्त केलेले आहे. चिमुकल्यांचं शिक्षण उद्ध्वस्त केलेलं आहे. दिवाळी उद्ध्वस्त केलेली आहे. होतं नव्हतं सर्व या पावसाने घेऊन गेलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे जलमय झालेला भाग सर्वत्र या पाण्याने व्यापून टाकलेला आहे. घरामध्ये आहे, शेतामध्ये आहे, जनावरांचा हा चारा म्हणजे कुटीसुद्धा या ठिकाणी पाण्यामध्ये आपण पाहत आहात. चाऱ्याचं पण खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. ही शेतातील अवजारं ही पण पाणी पाण्यामध्ये पूर्ण खराब होऊन गेलेली आहेत. अतोनात नुकसान या शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. आता परत उभारी घेण्यासाठी मोठं कष्ट यांना पडणार आहे.
आपण बघतोय गावचे कारभारी शिवाजी पवार हे सरपंच या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. कुठल्या कुठल्या घरांचं किती नुकसान झालेलं आहे आणि काय काय त्यांनी पुढं म, कार्यवाही केलेली ती आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार. आत्ताच अ, कृष्ण खोऱ्याचे अ, कांबळे सरांचा फोन आला होता, शाखा अभियंतांचा आणि कार्यकारी अभियंता. त्यांचं म्हणणं आहे त्यांना येण्या येण्यासाठी कुठूनच रस्ता नाही, कारण सगळीकडून ब्लॉक झालेत रस्ते. त्यामुळे तुम्हीच सरपंच हे ते सगळे जाऊन पंचनामा करा आणि काय रितसर त्यांचं जेवढी नुकसान झाले सगळ्या टोटल पांढरवाडी पूर्व आणि पांढरवाडी पश्चिम टोटल घरांचं नुकसान झाले, त्यांचं भरपाई लवकर जेवढी झाली नुकसान झाले तेवढी भरपाई देण्यात येईल.
काय काय आपण आतापर्यंत पाहणी केली सगळीकडे?
दा- आता भरपूर गुरं पाण्यात गेलेले आहेत, गाड्या पाण्यात गेलेल्या आहेत, घरं बी पाण्यात, जे आपल्या ॲक्वायरच्या बाहेर क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये पाणी गेलेलं आहे. मग ते जे बाहेर गेले पाणी त्यातलं आपल्याला नुकसान भरपाई देणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते पाणी गेलेलंच आहे आणि ओव्हरफुल झाल्यामुळे पाणी गेलेलं आहे.
म्हणजे धरणाचे जे क्षेत्र ॲक्वायर केलं होतं त्याच्यापेक्षा सुद्धा पाण्याची पातळी आज खूप वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं म, भरपूर नुकसान झालेलं आहे.
हं. हां.
तर याच्यासाठी ते म, सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत आणि पुढेही त्यांनी कार्यवाही चालू ठेवलेली आहे.
हां.
तर लवकरात लवकर सरपंच साहेब लोकांना ह्या मदत झाली पाहिजे अशी एक आपल्याला विनंती.
शंभर टक्केच मदत होईल, जेवढं नुकसान झाले तेवढं दिलं जाईल.
हां, कारण खूप मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, एकतर पिकं गेलेले आहे ते सगळं.
हां हां. हे दहा वर्षानंतर पहिल्यांदाच पाऊस असा झालेला आहे, त्यामुळे हे शंभर टक्के दिले जाईल शासनास.
हां, खूप पाऊस झालेला आहे. दुष्काळी भाग पण आता यावेळेस ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ आलेली आहे.
हां.
सर्व नुकसान ऊसासहित सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. उडदं गेलेली तर तुरी गेलेलं तर आणि सोयाबीन सुद्धा नुकसान झालेलं आहे. ही आपल्या मार्फत शासनाच्या दरबारामध्ये ही आपली मागणी मांडा आणि नक्कीच आपल्या परिसरातल्या
शासन स्तरावर तर अ, संपूर्ण जिल्ह्याची मागणी आहे ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून शंभर टक्के जिल्हे.
आपला पुढं आपण सरकारी याच्यामध्ये आहात, सत्तेमध्ये आहात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त मदत या ठिकाणी या ग्रामस्थांना आपण मिळावी हीच एक आपल्याकडून अपेक्षा.
हा.
धन्यवाद.
गावचे माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सतत हाकेला धावून येणारे श्री शिवाजी पवार यांनी सर्व भागाची पाहणी केली आणि प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्याला एक आश्वासित केलं की आपल्या नुकसानाची भरपाई नक्कीच शासन दरबारात दरबारामधून करून देण्यासाठी मी तत्पर आहे, मी प्रयत्न करत आहे, अशी यांनी ग्वाही दिली आणि तेवढाच आधार त्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे.
आपण बघत आहोत या ठिकाणी या शेतकऱ्यांना कशी पाण्यातून वाट काढत यावं लागतंय. गुडघाभर पाणी आणि गुडघ्याभर पाण्यातून ही वाट काढावी लागते.
ह्याच्या खाल्लंच घ्या सगळं.
हा, आपण या ठिकाणी पाहू शकता हे सगळं शेत पाण्यात आहे आणि शेतात असलेली घरं जवळजवळ गुडघ्या इतकं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. निसर्गाचा हाहाकार या मराठवाड्यामध्ये झालेला आहे. पहा, हे संपूर्ण पत्राशेड, ऊसामध्ये सगळं पाणी आहे. ऊस लोळायची वेळ आलेली आहे आता.
हे आमचे घर आहे आणि या घरातसुद्धा जवळजवळ गोट्याच्या वर कमरेच्या बरोबरीनं पाणी साचलेलं आहे. घरातील बरंचसं साहित्य हे पाण्यामध्येच आहे. घरामधील मंदिराला सुद्धा पाणी लागलेले आहे, पण ज्या ठिकाणी घट बसवला होता त्या घट घटाला मात्र या पाण्याने स्पर्श केला नाही. शेजारील घरांमध्ये जे काही धान्य होतं ते आम्ही रेस्क्यू करण्याचं काम करत होतो. सोबतीला आमच्या गावातील तरुण मित्रमंडळ होते. या सर्वांनी कमराभर पाण्यातून हे शेतकऱ्यांचं धान्य वाचवण्याचा प्रयत्न केला आहे.
तर आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य सर, पण यांनी या कार्याला स्वतःला वाहून घेतले. इतक्या पाण्यातून जिथे चिखलामध्ये पाय जात होते त्यातून आपला तोल सावरत या पाण्यातून या शेतकऱ्यांचं धान्य वाचवण्याचा मोठा प्रयत्न केला आहे.
पाण्यात गेलेले ते फक्त पीक नव्हतं, तर शेतकऱ्यांची स्वप्न, कष्ट आणि लेकरांची दिवाळी आणि शाळेची फी वाहून गेली होती.